महाराष्ट्राचे माजी सहकार मंत्री, सातारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री यांचा दणदणीत पराभव कराड उत्तरमध्ये झालेला आहे आणि हे पराभव करणार आहेत सर्वसामान्य घरातील शेतकऱ्याचा मुलगा म्हणजे मनोज घोरपडे. सर, काय सांगाल आपण, हा अ, मोठा विजय कसा साजरा करत आहात आपण?
खरं तर हा बिनकामाचे आमदार या मतदारसंघाला पंचवीस वर्ष लाभलेले होते आणि हा पंचवीस वर्षाचा वनवास संपवणं हे जनतेला या ठिकाणी बरेच वर्षापासून वाटत होतं.
बर.
तो आज या ठिकाणी कराड उत्तरच्या जनतेचा वनवास या माध्यमातून संपवण्यासाठी हे इलेक्शन जनतेनं हातात घेतलं होतं.
थोडं मागं. अंगावर पडू नको.
तुमच्या तुमच्या सभेला अ, राज्याचे गृहमंत्री आले होते, स्वतः योगी योगी आले होते, तर त्या बाबतीत काय सांगाल आणि कराड उत्तरच्या जनतेने काय म्हणून तुम्हाला निवडून दिलं त्या बाबतीत काय सांगाल?
खरं तर जवळपास दहा वर्ष झालं या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीचं काम करतोय.
डोळ्यात टाकू नको. थांब जरा.
या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धती पार्टी या ठिकाणी आम्ही बांधलेली होती. आज महायुतीच्या माध्यमातून सर्वच पक्षांनी अतिशय ताकदीनं या ठिकाणी सहकार्य केलं आणि या ठिकाणचा काय जे काय तुम्ही अगोदर काय पोल घेतला असेल त्यामध्ये स्पष्ट या ठिकाणी महायुतीच्या दिशेनं कौल जाणार होता.
बरोबर.
या ठिकाणी मला तिकीट दिलं, त्यामध्ये सगळ्यांनीच अतिशय चांगल्या पद्धतीची भूमिका घेतली आणि हा जो काय महाविजय या ठिकाणी साकारण्यासाठी जनता सुद्धा चांगल्या पद्धतीने सज्ज झाली होती. पण त्या ठिकाणी पक्ष सुद्धा अभ्यास करत असतोय की जिथं येणाऱ्या सीटलाच त्या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री, तसंच योगीजींची सभा सुद्धा या ठिकाणी त्या माध्यमातूनच दिली आणि आपल्या कराड उत्तरमध्ये राष्ट्रीय नेते शरद पवार आले नाहीत, त्यामध्येच कळत होतं की या मतदारसंघाचा निकाल काय लागणार आहे.
खरं तर अ, साताऱ्यातल्या आठही मतदारसंघामध्ये अ, भारतीय जनता पार्टी महायुतीचं आठच्या आठ जागांचं स्वीप झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आहेत, ते हा विजय कसा बघताय, काय सांगाल? कारण का हा यशवंत विचारांचा जिल्हा, राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो, शरद पवारांवरती प्रेम करणं, पण आज तुम्हाला पूर्णतः खिंडार पाडण्यात यश तुम्हाला मिळालं, काय सांगाल?
खरं तर अडीच वर्षापासून सातारा जिल्ह्यामध्ये जसं एकनाथ शिंदे सरकार, महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं, त्या दिवसापासून सातारा जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला झालेला होता. तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बघितलं असाल, सातारा लोकसभेमध्ये सहा विधानसभा येतात. ह्या सहाही विधानसभामध्ये परिवर्तनाचं वारं होतं आणि आमचे श्रीमंत छत्रपती खासदार उदयन महाराज यांना मोठा मताधिक्यानं या ठिकाणी पहिल्यांदाच कमळ फुललं. आणि जे माढा मतदारसंघात दोन विधानसभा होत्या त्या मतदारसंघामध्ये सुद्धा कमळाच्या उमेदवाराला एका ठिकाणी पंचवीस हजार मानमध्ये होतं आणि सतरा हजार मताचं लीड फलटणमध्ये होतं. आणि गेली सहा महिने देवेंद्र फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे नेते एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा हे या सातारा जिल्ह्यावर लक्ष ठेवून होते. आणि आम्ही त्यावेळेपासून म्हणत होतो, जसं लोकसभेला या ठिकाणी कमळ फुललं तसंच तसंच सातारा जिल्हा आठही आठ विधानसभा मतदारसंघामध्ये आपली महायुतीची सत्ता येणार आहे. आणि आज त्याप्रमाणे चार आमदार भारतीय जनता पार्टीचे झाले, दोन आमदार अजितदादा राष्ट्रवादीचे झाले, दोन आमदार एकनाथ शिंदे साहेबांचे झाले, पूर्ण आठ पैकी आठ आमदार हे महायुतीचे आले. आणि तुम्ही वारंवार बघत असाल, ज्या ज्यावेळी प्रेस कॉन्फरन्स होत होती त्या त्यावेळी आम्ही ठामपणे महायुतीचे नेते सांगत होतो की सातारा जिल्हा आता शरद पवारांचा बालेकिल्ला राहिलेला नाही, आता सातारा जिल्हा हा महायुतीचा बालेकिल्ला झालेला आहे आणि तो आजच्या निकालानं स्पष्ट झालेला आहे. आणि त्यात आमची कामं पण आहेत, लाडक्या बहिणीची कामं आहेत, शेतकऱ्यांचं काम आहे, कर्मचाऱ्यांचं केलेली मदत आहे, सगळ्या घटकाला महायुती सरकारनं मदत केली आणि त्याचा परिपाक म्हणून या ठिकाणी हा महाविजय सातारा झालेला आहे.
एकीचा विजय कराड उत्तर मधला, मतविभागणी अजिबात झाली नाही.
यावेळेला कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ हा चार तालुक्याचा मतदारसंघ आहे, परंतु या ठिकाणी महायुतीचे सर्व कार्यकर्ते, आमचे सर्व युवक बांधव, आमच्या माता भगिनी आणि सर्व ज्येष्ठ नागरिक नागरिकांनी एकीचं बळ यावेळेला कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये दाखवलं आणि यावेळेला महायुतीचे उमेदवार आदरणीय मनोजदादा घोरपडे यांना आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रचंड बहुमताने निवडून दिलेला आहे.
खरं तर खरं तर असं म्हटलं जातं की ज्यावेळेस योगी इथं आले होते त्यावेळेस बटेंगे तो कटेंगे असं नारा दिला होता, याच्यावरनं परिणाम होईल, उलटा परिणाम होईल असं मानलं जात होतं.
याचा सार्थ अभिमान आहे.
मात्र साताऱ्यातील हिंदुत्ववादी कार्यकर्ते, बजरंग दलाचे, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्त्यांचे नेते आपल्या समेत उपस्थित आहेत. काय सांगाल, हिंदू वोट एकत्रित झालं का?
अखंड सातारा जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं जातीपातीमध्ये भेदभाव करून शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा नाना पटोले असतील, हे मताचं विभाजन करू पाहत होते. परंतु जी योगीजींनी जी घोषणा दिली उत्तर प्रदेशमध्ये, बटेंगे तो कटेंगे, याचा शंभर टक्के इफेक्ट अखंड सातारा जिल्ह्यावर झाला. मनोज दादांना तो फायदा झालाच, परंतु त्याचबरोबर अखंड जिल्ह्यामध्ये त्याचं वातावरण तयार झालं आणि सनातन हिंदू धर्मातील सर्व युवक असतील, बंधू भगिनी एक गट्टा तयार झाले आणि त्याचा परिणाम तुम्ही सातारा जिल्ह्यामध्ये बघत आहात.
तर एकंदरच हा मोठा विजय आहे भारतीय जनता पार्टीचा. आठीच्या आठी सीट या सातारा जिल्ह्यामध्ये लागलेल्या आहेत.